नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पाच अशा स्टार्टअप कंपन्यांची गोष्ट ज्या छोट्या सुरुवातीपासून जगभरात प्रसिद्ध झाल्या. या कंपन्यांनी केवळ व्यवसायच नाही तर संपूर्ण जीवनशैलीच बदलून टाकले. तर व्हिडीओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, झिरोधा. आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असाल तर झिरोधा हे नाव तुम्ही नक्की ऐकलं असेल. ही कंपनी दोन हजार दहामध्ये नितीन कामत आणि निखिल कामत यांनी सुरू केली. त्यावेळी ट्रेडिंगसाठी खूप फी द्यावी लागत होती. झिरोधाने ब्रोकरेज फ्री ट्रेडिंग सुरू केली आणि क्रांती घडवली. आज झिरोधा ही भारतातील सर्वात मोठी स्टॉक ब्रोकिंग कंपनी आहे आणि त्याचं काईट प्लॅटफॉर्म वापरायला सोपं आणि सुरक्षित आहे. नंबर दोन, बायजूस. शिक्षणाच्या क्षेत्रात एक क्रांती घडवणारी कंपनी म्हणजे बायजूस. या कंपनीची सुरुवात बायजूस रवींद्रन यांनी दोन हजार अकरामध्ये केली. ते स्वतः शिक्षक होते आणि त्यांच्या शिकवण्याच्या पद्धतीमुळे खूप विद्यार्थी आकर्षित झाले. बायजूसने शिक्षण ऑनलाईन आणलं, मोबाईलवर. आज ही कंपनी जगभरातील लाखो विद्यार्थ्यांना शिकवते आणि यांनी मोठ्या कंपन्याही विकत घेतल्या आहेत. नंबर तीन, ओला. ओला ही एक राईड हेलिंग सर्व्हिस आहे जी आपल्याला कधीही कुठेही कॅब बुक करून देते. भविष्याचा विचार करत भाविश अगरवाल आणि अंकित भाटी यांनी दोन हजार दहामध्ये ओला सुरू केलं. सुरुवातीला फक्त मुंबई आणि बँगलोरमध्ये सेवा होती, पण आज ओला भारतात नाही तर ऑस्ट्रेलिया, युकेमध्येही पोहोचली आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात ओलाने खूप लोकांची दैनंदिन यात्रा सुलभ केली आहे. नंबर चार, स्विगी. भूक लागली की फोन काढा आणि स्विगी उघडा. स्विगीची सुरुवात दोन हजार चौदामध्ये राहुल जेमिनी, नंदन रेड्डी आणि श्रीहर्ष मजेटी यांनी केली. त्यांचा उद्देश होता वेळेत आणि गरम जेवण घरी पोहोचवणे. आज स्विगी भारतात हजारो हॉटेल्ससोबत काम करते आणि लाखो लोकांच्या पोटाची जबाबदारी सांभाळते. केवळ फूड डिलिव्हरीच नाही तर इन्स्टामार्ट, स्विगी जेनी अशा सेवा देऊन त्यांनी आपला विस्तार केला आहे. नंबर पाच, पेटीएम. डिजिटल पेमेंट म्हणलं की आठवतो तो पेटीएम. विजय शेखर शर्मा यांनी दोन हजार दहामध्ये पेटीएम सुरू केलं. सुरुवातीला ही मोबाईल रिचार्जसाठी होती, पण दोन हजार सोळामध्ये नोटाबंदी झाली आणि लोकांनी मोठ्या प्रमाणात डिजिटल पेमेंटकडे वळण सुरू केलं. आज पेटीएम वापरून आपण payment, banking, mutual fund, shopping अगदी सगळं करू शकतो. तर या होत्या भारतातील टॉप प्रसिद्ध प्रेरणादायी स्टार्टअप कंपन्यांची यशोगाथा. आपल्याला यांच्याकडून शिकायला खूप काही आहे. कल्पना, मेहनत आणि जिद्द. तर मित्रांनो, कोणत्या कंपनीची गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा भन्नाट व्हिडिओसोबत. धन्यवाद.